लोक पण दर पंचवार्षिकला मत देतात खरं, पण नगरसेवक आमदार तिथे परत फिरकत नाही.
सर्वांना आकर्षण आहे राजकारणात यावं, फास्ट काहीतरी व्हावं, फास्ट मी नेता व्हावं.
तुम्हाला वाटतं युवा पिढीने राजकारणात यावं?
म्हणजे राजाचाच मुलगा राजा नाही झाला, म्हणजे मी भारतीय जनता पार्टीचा आहे म्हणून मी माझ्या पार्टीचंच गुणगान गातोय असं कदाचित वाटू शकतो. गिरीश बापट निवडून आले की आमच्या घरावर दगडी मारायचे. तरुण पिढीला वाटतं का की नगरसेवक व्हावं? तो वाटतं एक ग्लॅमर वाटतं, बॅनरवर फोटो, हे ते.
Karvenagar मधला असा एक विरोधी पक्ष नेता जो तुम्हाला भाजपवरती यायला आवडेल? नमस्कार मंडळी, मी प्रतीक संजय वाल्हेकर तुमचं the मराठी podcast शोवर स्वागत करतो. आपल्या पहिल्या एपिसोडचे प्रमुख पाहुणे आहेत नगरसेवक श्री सुशील शिवराम मेंगडे. महानगरपालिकेसाठी Warje Karvenagar भागातील नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे व भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चासाठी ते सरचिटणीस म्हणून देखील काम करत आहेत. गेले 37 वर्ष महानगरपालिकेत कार्यरत असणाऱ्या मेंगडे परिवाराचे हे तिसरे नगरसेवक. त्यांचं डॅशिंग व्यक्तिमत्व, झपाट्याने काम करण्याची पद्धत आणि त्यांच्या पाठीशी असणारी प्रचंड मोठी युवशक्ती याच्यासाठी ते ओळखले जातात. चला तर मग सुरू करूयात आजच्या एपिसोडला. सुशीलजी नमस्कार, the मराठी पॉडकास्टवर मी आपलं सहर्ष स्वागत करतो. सुशीलजी, Warje आणि Karvenagar परिसरातल्या सर्व लोकांना, सर्व जनतेला तुमचा चेहरा काही नवीन नाही, पण the मराठी पॉडकास्टचा हा हेतू जो मी लोकांसमोर आणतोय, आपण राज्यातल्या प्रमुख नेत्यांना, प्रमुख मंत्र्यांना नेहमीच त्यांची मतं मांडताना बघत असतो, पण सामान्य जनतेची कामं 80 ते 90% कामं हे स्थानिक नेते जे खरोखर मैदानात उतरून काम करतात त्यांच्याकडे, त्यांची मतं कोणीच कधी जाणून घेतली नाही. यासाठी मी the मराठी podcast हा चॅनल सुरू केलाय, कारण मला असं वाटतं की जोपर्यंत तुम्हाला तुमच्या स्थानिक नेत्यांची मतं कळत नाहीत, त्यांचं नेतृत्व तुम्ही जाणून घेत नाही, तोपर्यंत तुम्ही त्यांना मतं दिली नाही पाहिजे. कारण आपण असे Pune तले खूप प्रभाग आहेत जिथं लोक पण दर पंचवार्षिकला मतं देतात खरं, पण नगरसेवक आमदार तिथे परत फिरकतही नाही. त्यामुळं Warje आणि Karvenagar या प्रभागातल्या तुम्ही नगरसेवक आहात, त्या लोकांना तुमची मतं, त्या लोकांना तुमची नेतृत्व शैली ही कळली पाहिजे. हा आपल्या पॉडकास्टचा एक उद्देश आहे. तुम्हाला एक राजकीय वारसा लाभलेला आहे. तुमचे वडील, तुमच्या मातोश्री या स्वतः महानगरपालिकेवर त्यांनी काम केलेले. तुमची राजकारणात सुरुवात कशी झाली, तुम्हाला राजकारणात रस कसा आला?
नक्कीच धन्यवाद आपल्या चॅनलचा. या निमित्ताने हा सगळा विषय मांडण्यासाठी मिळतो. खरं तर आमचं कुटुंब, संपूर्ण कुटुंब हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांचं काम करणारे कुटुंब म्हणून शहरामध्ये म्हणजे नोंद आहे की संघाच्या विचारांचं काम करणारे कुटुंब. 37 वर्षापूर्वी जवळपास पहिल्यांदा आई नगरसेवका म्हणून महानगरपालिकेत, त्यानंतर पुन्हा पक्षाने संधी दिली, पुन्हा निवडून जेंट्स वॉर्ड झाल्यामुळे वडील निवडून आले, पुन्हा उभे राहिले, पुन्हा निवडून आले. त्यानंतर मला संधी मिळाली, तर मी निवडणुकीला सामोरं गेलो आणि निवडून आलो. निवडणुकीला सामोरं जायचं, उभं राहायचं आणि निवडून यायचं एवढंच काम आहे का? तर काम इथे संपत नाही. आपण पुण्यात नेतृत्व करतोय याचं भान नक्की आहे. माणूस कुणालाही निवडून देताना, मतं देताना एकदा आपण नीट काम केलं, लोकांच्या अपेक्षेला आपण साजेसं काम करू शकतो. त्यांनी दिलेल्या मतास्वरूपाचा जे कर्ज आहे ते कामाच्या स्वरूपात आणि सेवेच्या स्वरूपात आपण जर फेडू शकलो, असं आमचं मत आहे. भारतीय जनता पार्टीची जडणघडण आहे, म्हणजे आम्ही ते पूर्वी आम्ही कोर भारतीय जनता पार्टीची सगळी मंडळी आहोत, त्यामुळे आमच्यात ते इनबिल्ड आहे असं म्हटलं तरी चालेल. तर मग ते आपण जर प्रामाणिकपणाने केलं तर नक्कीच आपल्याला आपल्या भागातले सर्व मतदार भरभरून मतही देतात, पाठीशी उभं राहतात आणि कितीही म्हणलं तरी आपण जे जे काम करतो ते आपल्या अवतीभोवती असणारा सर्व समाज आपल्याला पाहत असतो. आपण ते बॅनर लावले जरी नाही, गवगवा जरी केला नाही तरी सुद्धा प्रत्येक कामाची नोंद हे समाज घेत असतो आणि सातत्याने कामात राहायचं, काम करत राहायचं. पक्ष भारतीय जनता पार्टी ही काही घराणेशाही चालवणारी पार्टी नाही, परंतु जो कार्यकर्ता काम करेल तो सामान्य घरातला असो का इतर कुठल्या घरातला असो, जो कार्यकर्ता काम करेल त्याच्या पाठीशी उभं राहून ताकद देणारी ही पार्टी आहे.
तुम्ही जेव्हा पहिल्यांदा नगरसेवक म्हणून इच्छुक होता किंवा तुम्ही जेव्हा पहिल्यांदा निवडणूक लढवली तेव्हा अडचणी नक्की आल्या का? आणि जर आल्या तर किती आणि काय आल्या?
अडचणी जितक्या मला आल्या त्याच्यापेक्षा पूर्वी घरात कुटुंब म्हणून खूप अडचणी. गेले 37 वर्षांपासून आपण भारतीय जनता पार्टीच्या एक नगरसेवक म्हणून आमच्या कुटुंबातनं एक जण नेतृत्व Pune महानगरपालिकेचं करतो. जेव्हा पक्षाचं स्थापना झाल्यापासून कुटुंब पक्षाचं काम करत आहे. 37 वर्षापूर्वी जेव्हा अण्णा जोशी जेव्हा ह्या शहराचे खासदार म्हणून होते, गिरीश बापट साहेब आमदार म्हणून होते, तर मला अजून आठवतंय, आम्ही खूप लहान होतो, अण्णा जोशी निवडून आले की आमच्या घरावर दगडी मारायचे, गिरीश बापट निवडून आले की आमच्या घरावर दगडी मारायचे. हे किस्से आज सुद्धा जे जुने कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीच्या शहरात, त्यांना सगळ्यांना माहिती आहे, ते सगळे सांगत असतात की अशा परिस्थितीत काम केलंय, तशा परिस्थितीत काम केलंय, खोट्या केसेस आई वडिलांवरती केल्या. पण हे सगळं हे तो संघर्षाचा जास्त काळ होता. माझ्या वेळेला असं झालं की युवा मोर्चाच्या कामाची एक ओढ लागल्यामुळे संघटनेचं काम करत करत जेव्हा संदीप खर्डेकर अध्यक्ष होते तेव्हा मी संघटनेचं काम चालू केलं. ते करत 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 कधी नगरसेवक पदाची संधी पक्षाने काम बघून दिली ते मलाही समजलं नाही. आणि या परिसरात एक तरुण वर्गात एक चांगलं काम करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न पण होता, एक विजन होतं, त्यामुळं ही संधी पक्षाने मला दिली. पूर्वीपासून कामाचा, परिवाराने केलेल्या कामाचा पण फायदा झाला आणि ओव्हरऑल सगळं मित्रपरिवार असतील, त्या स्थानिक भागातले नागरिक असतील, त्यांनी भरभरून साथ दिली. आणि 5 वर्ष नगरसेवक म्हणून, म्हणजे आपण आपल्याला विचारायला हवं नगरसेवक म्हणून समाधानी आहे का काम करण्यात, तर मी मला प्रश्न विचारला तर आपण नक्कीच जे जे लक्ष समोर ठेवलं होतं त्याच्या 90% नक्की मी पोहोचलेलो आहे. त्यामुळं ते एक समाधान आहे की नगरसेवक म्हणून जे जे करायला हवं ते सगळ्या गोष्टी केल्या. अजून काही राहिल्या किंवा माहीत नसतील काही राहिलेल्या ते आपण शोधून करण्याचा एक माझा एक प्रयत्न असतो.
जसं तुम्ही आता म्हणालात की आपण समाधानी आहोत का नगरसेवक म्हणून, हे प्रत्येक पंचवार्षिकला आपण स्वतः अनुभवतो. सध्या युवा पिढीत नगरसेवक म्हणजे एक ताकद, स्टेटसचा एक आपण मार्ग म्हणू शकतो की आपल्या भागातला नगरसेवक म्हणजे त्याच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही, किंवा नगरसेवकाची जी खरी खरी भूमिका आहे की प्रत्येक तुमच्या प्रभागात जे जे काही संकट येतील त्यासाठी तुम्ही पहिले उभं राहिले पाहिजे. हा आताच्या युवा पिढीचा दृष्टिकोन राहिलेला नाहीये. नगरसेवक म्हणजे ताकद, पैसा. नगरसेवक म्हणून खऱ्या खऱ्या जबाबदाऱ्या काय?
खरं म्हणजे असं आहे, नगरसेवक कार्यकाळ 5 वर्षाचा होता, आता प्रशासक आहे. पण नगरसेवक म्हणजे काय, तरुण पिढीला वाटतं का की नगरसेवक व्हावं तो वाटतं. त्यातलं जसं तुम्ही म्हणालात की एक ग्लॅमर वाटतं, बॅनरवर फोटो, हे ते एक पिक्चरमध्ये एक नगरसेवक म्हणजे कार्यकर्त्याची भूमिका जी मांडलेली असते, जशी पोलिसांची एक भूमिका मांडलेली असते, तशी राजकारण्याची एक भूमिका मांडलेली असते, असं काय आहे का? पण तसं कदाचित कुठेतरी असू शकतं, तसं खरं नसतं. नगरसेवक असणं म्हणजे हे खूप जबाबदारीचं काम आहे. नगरसेवक हा लोकप्रतिनिधी. दुसरी गोष्ट काय, सन्मान आहे का, तर सन्मानाचं पद आहे, पण तेवढंच कष्ट आहे, तेवढीच जबाबदारी आहे. हे सगळ्याचं भान ठेवून काम करणार कोण, तर तो नगरसेवक. आणि नागरिकांच्या समस्या ज्या आहेत, पहिला कोण मिळणार आपल्याला सर्वात पहिला गुण, पहिला टेबल कोणाचा आहे तर नगरसेवकाचा आहे. नगरसेवक हा असा असायला हवा आहे की तो माझ्या कुटुंबातला वाटायला हवा. असा असणारा नगरसेवक जो असतो त्याला कधीच कुठल्याही गोष्टीचं अपयश येत नाही, राजकीय येत नाही, मग तो मागायला जाताना कधी अडचण होत नाही. जो कामात राहतो, जो सातत्याने उपलब्ध असतो, ज्याचं कार्यालय सातत्याने उपलब्ध असतं, त्याच्याबरोबर वावरणारे कार्यकर्ते लोकांशी काम करण्याच्या भूमिकेत असतात, त्याच्या पक्षाच्या भूमिका सुद्धा नागरिकांची कामं सोडवण्याचं, समाजाची कामं होण्यासाठी भूमिका समाजात घेत असतात, त्यांना अडचण येत.
10 वर्षात Karvenagar भागात भरपूर बदल झाला. कर्वेनगरच्या आत्ताच्या मागच्या 10 वर्षाच्या पायाभूमीमध्ये तुमचा नक्की काय हातभार होता?
कर्वेनगरचा विकास हा आपण जर पाहिला तर झपाट्याने Karvenagar बदलत चालला. ते कशा अर्थाने? आपण एक 2 वर्षाच्याच कारण पाठीमागे, 2च वर्ष, आपण 2 वर्षामध्ये सन सिटी ते Karvenagar हा नवीन 45 कोटी रुपये खर्च करून ब्रिज केला. पानंद रस्ता जो कमिन्स कॉलेजचा आहे, म्हणजे Karvenagar चौक ते राजाराम ब्रिज याचं वाइंडिंग चालू आहे. राजाराम ब्रिज वरती एक आर्ट गॅलरी तयार केली आहे. छत्रपती शिवरायांचं एक मोठं स्मारक कर्वेनगरमध्ये खूप भव्य स्मारक होण्यासाठी आता आपण नवीन एक प्रयत्न सुरू केला आहे, त्याला नक्कीच यश येईलच, तो एक प्रयत्न सुरू केला आहे. कर्वेनगरचं ब्रिज झाला, तो मागच्या काळात झाला, लाईट हाऊस झालं, तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी लाईट हाऊस नावाचा आपण एक मोठा प्रकल्प दैनंदिन चालू आहे, त्याचा खूप उपयोग बऱ्याच जणांना झाला. असे अनेक, आता एक नव्याने एक दवाखान्याची, मोठ्या दवाखान्याची आपल्याला परवानगी आली, दवाखान्याचं काम पूर्ण झालंय. 10 बेडचा तो दवाखाना असणार, वेगळ्या वेगळ्या सर्जरीज होतील छोट्या प्रमाणातल्या, वेगळे वेगळे उपचार तर होतीलच, परंतु त्याच्या टेस्ट आहेत ज्या आपल्या खिशाला सामान्य माणसाच्या परवडत नाही, त्या Karvenagar आणि Warje वासियांचा आपल्याला त्या टेस्ट अतिशय माफक दरात म्हणजे गव्हर्नमेंटच्या रेटमध्ये आपल्याला भविष्यात करायला मिळतात. 3 वेगळ्या वेगळ्या विविध बागा मी गार्डन्स डेव्हलप करू शकतो. असे अनेक प्रकल्प यशस्वी केले, त्यामुळे त्याचं मला समाधान आहे. ड्रेनेज, पाणी, लाईट ही तर माझं बेसिक कामं, तर हे स्वच्छता याच्यावरती तर हे करणं हे आमचं कर्तव्यच आहे. पण हे सोडून सुद्धा आपण काय करू शकलो का, तर हे आपल्या सगळ्या लिस्ट आहे.
भरपूर प्रकल्पांची नावं सांगितली, त्यातला असा एक प्रकल्प आहे का की सर्वात समाधानकारक किंवा स्टँडर्ड सेट करणं ज्याला म्हणतो, असं एखादं समाधानकारक काम तुम्हाला वाटतं तुम्ही केलं?
नक्कीच हा प्रश्न माझ्या आवडतीचा आहे, कारण मलाच माझी शाबासकी घ्यायला लागेल.
लाईट हाऊस हा प्रकल्प जो करू शकलो, लाईट हाऊसमध्ये आतापर्यंत 3700 मुलांनी स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी तिथं कोर्स केले. त्यातल्या 2100 मुलांना आपण वेगळ्या वेगळ्या कंपन्यांमध्ये जॉब दिले. हे सगळं आपण 1 रुपया फी न घेता आपल्या कर्वेनगरच नाही, कोथरूड, Karvenagar, Warje, उत्तमनगर भागातल्या मुलांसाठी आपण हे लाईट हाऊस जे येईल त्याला आपण सगळ्यांना शिक्षण दिलं. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात त्या लाईट हाऊसमुळे फरक पडला. दुसरं, Karvenagar वारजेत फक्त एकच, म्हणजे आपल्या प्रभागात एकच शिर्के दवाखाना होता, तर आपल्याला अजून एका दवाखान्याची, चांगल्या दवाखान्याची किंवा एक छोट्याशा हॉस्पिटलची गरज होती, तर त्याची सुद्धा मान्यता घेऊन आता तेही सुरू होईल. आणि तिसरा विषय, गेले 25 वर्षांपासून राजाराम ब्रिज ते कमिन्स कॉलेजच्या समोरचा रोड हा वाइंडिंग होणार, हा माझ्यासाठी खूप महत्वाचा विषय, तोही आपण करू शकलो. नागरिकांची सर्व मोबदला देण्याची हमी घेऊन महानगरपालिकेने तो आपण रोड वाइंडिंग केला आणि संस्थेने सुद्धा आपला जो शेअर आहे त्यांचा सुद्धा रोड वाइंडिंग मध्ये जाणारी जमीन आहे ती त्यांनी आनंदाने त्यामध्ये देऊ शकतो.
सुशीलजी, नगरसेवकांचे, आमदारांचे, स्थानिक नगरसेवकांचे कामाचे अहवाल लोकांपर्यंत पोहोचत नाही. आपण पुढच्या 5 वर्षांसाठी मत देतो, आपण का देतो हे लोकांपर्यंत पोहोचत नाही. स्वतःच्या शब्दात आम्हाला तुमच्याकडनं हे हवं की पुढच्या 5 वर्षांसाठी जी तुमचा दृष्टिकोन.
खरं तर काय आहे, नगरसेवकांनी प्रत्येक वर्षी, ह्या वर्षी जसं आपण 31 मार्चला टॅक्स भरण्यासाठी सगळ्यांची लगबग असायची, तसंच प्रत्येक नगरसेवकाने आपला वार्षिक अहवाल आपल्या मतदारांना देणं ही शिकवण आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. त्यामुळे हे गेले अनेक वर्षांपासून आम्ही तरी प्रत्येक दिवाळीला ह्या वर्षी केलेली कामं आणि पुढच्या वर्षी करणाऱ्या कामाची उद्दिष्ट हे हे ही कामं आम्ही करणार आहोत, हे आम्ही प्रत्येक वर्षी सर्व नागरिकांना घरी जाऊन देतो. बरीच कामं झाली सांगितलं, पण बरीच कामं रोज नवीन आव्हान आहे. शहरीकरण वाढतंय, लोकसंख्या वाढते, कर्वेनगरच्या पुढं उत्तम नगर पर्यंत लोकसंख्या गेली, खडकवासल्यापर्यंत मोठे मोठे स्कीम्स होत आहेत. तर शहरीकरण वाढल्यामुळं हा भार सगळा आपल्या शहरावरतीच ओव्हरऑल येतो. मग यामध्ये काही प्रश्न सुद्धा निर्माण होत आहेत. त्यामध्ये पुढच्या काळात जर कुठला महत्वाचा विषय असेल, जो मोठा प्रोजेक्ट जर करायचा असेल, तो म्हणजे आंबेडकर चौकातली रहदारी रोज जे ट्रॅफिक जाम होतंय ह्यावरती मी काम सुरू केलंय. गेले 2 वर्षांपासून सातत्याने ते मांडतोय. त्याच्याबरोबर सगळेजण आपले या भागातले स्थानिक आमदार भीमराव अण्णा तापकीर आहेत, तिकडं नामदार चंद्रकांत दादा आहेत, दोन्ही आपले लीडर आहेत. दोन्ही लीडर्स आपल्याला यामध्ये खूप मदतही ते करतायत. त्यानंतर ह्या सगळ्या विकास कामांना जोडलेला एक न झालेला एक प्रकल्प म्हणजे जो अर्धवट थोडासा राहिलाय तो म्हणजे शिवणे खर्डे रस्त्याचा जो पार्ट आहे, म्हणजे दुधाने लॉन्स पासनं ते राजाराम ब्रिजला जोडणारी जो रोड आहे तो डीपी रस्ता शेतकऱ्यांकडनं ताब्यात येऊन लवकरात लवकर तो पूर्ण व्हावा आणि त्याच्यानंतरच आपण सिन सिटी ते Karvenagar ब्रिज तो आपण त्याच्यानंतरच सुरू करावा, अशी लोकप्रतिनिधी म्हणून पण आमची मागणी आणि नागरिकांची तीच मागणी आहे. कारण जर तो सुरू झाला यंत्रणेवरती त्याचा भार आहे, त्यामुळे तो एक राहिलेला प्रकल्प आहे. ते दोन्ही प्रकल्प भविष्यात ह्या वर्षभरात सुरू व्हायला हवे असं एक आहे.
सुशीलजी, तुम्हाला वाटतं युवा पिढीने राजकारणात यावं आणि का यावं?
खरं तर युवा पिढीने राजकारणात 100% यायला हवं. विविध कारण आहेत. म्हणजे रोज रोज राजकारण बदलत चाललंय. तुम्ही जर पाहिलं नवीन नवीन आव्हान आहे. आपण जर ह्या मुख्य प्रवाहात येऊन फक्त प्रवाहाच्या बाहेर राहून लोक एकतर नावं ठेवतात किंवा प्रश्न सांगतात, पण त्यात उतरून नक्की काय परिस्थिती आहे, ते प्रश्न आहेत पण त्याचं सोल्युशन काय आहे, अडचणी आहेत, मग वेळ का लागतोय, मग ह्या सगळ्या विषयामध्ये तरुण पिढी जर उतरली, चांगला भाव घेऊन जर उतरली तर नक्कीच पुढच्या जडणघडणीसाठी, मग पुण्याच्या विकासासाठी असेल, देशाच्या विकासासाठी असेल, सगळ्या विषयांमध्ये तरुणांचा जितका सहभाग राहील तितकं आपल्याला आपल्या शहराचं, आपल्या प्रभागाचं डेव्हलपमेंट संदर्भात असेल, इतर गोष्टी संदर्भात असेल, खूप चालना मिळेल असं मला वाटतं.
तरुण पिढीला ॲक्शनेबल गोष्टी खूप आवडतात. म्हणजे ॲक्शनेबल तर काय की आत्ता मी काय करू शकतो. एखादा तरुण जो आत्ता हा व्हिडिओ बघतोय तो आत्ता किंवा या पुढच्या येत्या कालावधीत काय करू शकतो की त्याची राजकारणाकडची वाटचाल सुरू होईल, अशा एक दोन गोष्टी तुम्ही सांगू शकता.
खरं तर मी या चॅनलचं परत एकदा धन्यवाद, त्याचं कारण सांगतो. म्हणजे मी भारतीय जनता पार्टीचा आहे किंवा मी एका पार्टीच्या विचाराचं काम करतोय म्हणून मी माझ्या पार्टीचंच गुणगान गातोय असं कदाचित वाटू शकतं, परंतु तुम्ही नीट समजून घेतलं ना तर सर्वांना आकर्षण आहे राजकारणात यावं, फास्ट काहीतरी व्हावं, फास्ट मी नेता व्हावं. जसं आपण त्या कुठल्या अनिल कपूरच्या पिक्चरमध्ये बघतो नायक की मी पटकन हे व्हावं, तसं होत नाही.
एक दिवस होता.
परंतु आपल्याला पार्टी, एक चांगली पार्टी समोर जर घातली तर भारतीय जनता पार्टी सारख्या पार्टीमध्ये सामान्य घरातल्या मुलांना जर राजकारणात यायचं असेल तर इतकी सहज एंट्री, त्याचं कामावरती पूर्ण ऑब्झर्वेशन पार्टीत असते.
त्याला योग्य काम देणं, त्याला योग्य प्लॅटफॉर्म देणं, त्याच्याकडून समाजाचं संघटनेचं काम करून घेणं, ही सगळी प्रक्रिया कुटुंब म्हणून त्या पार्टीत जडणघडण होते. इतर पार्टींचं मी सांगत नाही, पण इतर पार्ट्यांमध्ये जर आपण पाहिलं तर तिथं मालक आहेत. आपण कुठल्याही पार्टीत जर पाहिलं इथं तसं नाही, इथं लोकशाही लोकशाही आहे असं म्हटलं तरी चालेल, परंतु एक कुटुंब म्हणून त्या पार्टीमध्ये ट्रीट केलं जातं. सामान्य घरातल्या मुलाला सुद्धा या पार्टीत लिडरशिप मिळते. म्हणजे अगदी मोदीजींपासनं ते देवेंद्रजींपर्यंत, ते तुम्ही कुठले अगदी आपल्या मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत दादांपर्यंत ही सगळी मंडळी जर पाहिली तर ही कुठंतरी बेसिक सामान्य घरातनं येऊन आज उच्च स्तरावरती नेतृत्व देशाचं, राज्याचं करतात. आणि हे बोलण्यापुरतं नाहीये, हे उदाहरणात आहे. आणि फक्त हेच नाहीये, आमच्या पार्टीत प्रत्येक जण तुम्हाला असं सांगतो, म्हणजे राजाचाच मुलगा राजा नाही झाला असं या पार्टीत आहे. इतरही पार्टीत त्यांची त्यांची आयडिओलॉजी, पण आमची अशी आहे. असे म्हणजे जर कुणाला राजकारणात यायचंय तर कुठून जाऊ, एंट्री पॉईंट कुठं आहे, तर या तरी पार्टीत असा साधा एंट्री पॉईंट आहे.
सुशीलजी, राजकारण म्हणलं की विरोधक आले. मेंगडे परिवारांनी खूप आधीपासून विरोधाला सहन केलेले आहे. तुमच्या कालावधीमध्ये तुम्ही कसे सामोरे गेला विरोधाला, पहिली गोष्ट. आणि असा एखादा गैरसमज होता का की जो तुमच्याबद्दल पसरवला गेला?
प्रत्येकाच्या कामाची एक एक पद्धत असते. खरं तर मी काम करत असताना असं करतो, दुसरा काय करतोय, तो कसा वाईट आहे किंवा चांगला आहे हे सांगण्याच्या भानगडीत मी शक्यतोवर पडतच नाही, म्हणजे अजून तरी पडलो नाही. मी काय करतोय याच्यावरती मी जास्त कॉन्सन्ट्रेट करतो. आपण दुसऱ्याचं बघा, दुसऱ्याचं सांगा, त्याची पार्टी अशी तसं तसं, हे न करता आपण काय करतोय, आपण कसं जास्तीत जास्त काम करू शकतोय, सेवा देऊ शकतोय, विकास कामं आणू शकतोय, शहरातले काय चांगले प्रकल्प आहेत माझ्या इथं आणू शकतोय. त्यामुळे मी माझ्याच कामात जास्त बिझी राहतो. इतरांच्या कामाची पद्धत वेगळी असू शकते, पण दुसऱ्यांच्या विषयात जाऊन दुसऱ्यांना टीका करत बसणं ह्या विषयात मी जात नाही.
तुमच्याबद्दल असा एखादा गैरसमज पसरवला आहे
हा, असं गैरसमज म्हणायला गेलं तर अजून तरी माझ्यापर्यंत काय आलं नाही असं कुठला गैरसमज माझ्या
तुम्हाला, असं तुमच्या विरोधातला Karvenagar वार्डातला अशा त्या नेत्याची एखादी गोष्ट आवडते का, त्यांनी कंटिन्यू कामं चांगली केली किंवा त्याची एखादी अशी क्वालिटी जी तुम्हाला खूप आवडली असते?
असं नक्कीच आहे. माझ्या सहकारी समजा पुण्यात इतर पार्टीचे काम करणारे विरोधक नाही म्हणणार, ते त्यांच्या पार्टीचं काम करतात, आम्ही आमच्या पार्टीचं काम करतो. आमच्यात तेवढं अंडरस्टँडिंग असतंच.
पण त्यांनी केलेलं चांगलं काम जर कुणी विचारलं ते काम करतात का, तर ते नक्कीच तेही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्या ठिकाणी, आपण आपल्या ठिकाणी चांगलं काम करण्याचा प्रयत्न. समोरचे लोक ऑब्झर्व करत असतात की कोण काम करतं. त्यामुळं प्रत्येकाच्या कामाच्या क्वालिटीज असतात. असं कोणी नाहीये की बाबा नगरसेवक झालेत किंवा एखाद्या विशिष्ट पक्षाचं पद घेतलंय आणि नागरिकांसाठी काम करतच नाहीये किंवा अवेलेबलच नाहीये, असं शक्यतो आपल्या तरी या सगळ्या परिसरात असं कोणी कार्यकर्ता, इतर पार्टीचा कोणी नेता असं कोणी नाही.
नेते लेवलला किंवा तुमचे विरोधक जे तुमच्या नगरसेवकाच्या निवडणुकीच्या वेळेस तुमच्या विरोधात उभे असतील त्यांच्याशी देखील तुम्ही निवडणूक झाल्यानंतर समंजसपणे काम करता.
काय केलं माहिती का नाही, माझ्या कामाची ती पद्धतच ठेवली. निवडणूक आहे तोपर्यंत आपण निवडणूक पद्धतीत लढायची. निवडणूक झाल्यानंतर जो आपल्याला काम सांगेल त्याचे सगळी कामं करण्याचं कर्तव्य हे 100% माझं आहे. पहिलं आपणच आपल्या जर विचारांशी, आपल्या मनाशी जर ठरवलं की आपण निवडून कशासाठी आलोय, त्या सगळ्या प्रभागाचं नेतृत्व करण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आपण प्रतिनिधी म्हणून गेलोय. मग तो ह्या पार्टीचा आहे, ह्या जातीचा आहे, त्या धर्माचा आहे, त्या पंथाचा आहे असं नसतं. प्रत्येक काम हे मला करण्याची माझी जबाबदारी आहे. मग ते स्वच्छता असू, आरोग्य असू, सुरक्षा असू, सरकार म्हणून वेळप्रसंगी तिथे जाऊन भांडणं करणं असू नागरिकांच्या हितासाठी, हे सगळी जबाबदारी माझी. इलेक्शन झाल्यानंतर हे सगळ्या गोष्टी बाजूला.
आपण मध्ये जो कार्यक्रम घेतला होता त्याच्यात माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुमचा महाराष्ट्रातील टॉप 10 नगरसेवक मध्ये तुम्ही एक आहात असं सांगितलं होतं. तुमची अशी गोष्ट तुम्हाला काय वाटते की जी तुम्हाला बाकीच्या नगरसेवकांपासून वेगळं करते?
बाकीच्या नगरसेवकांपासून वेगळं करते का म्हणून मी तर अजून काय केलं नाही तसं, पण बावनकुळे साहेबांचं पूर्ण राज्यभर दावा असतो, सगळं त्यांनी राज्यभर असंख्य भेटी गाठी ओळखी सगळ्या कार्यकर्त्यांच्या माहिती सगळी त्यांना. त्या दिवशी त्यांनी शाबासकीची थाप त्यांच्या पद्धतीत दिली. तर हे सगळं करताना साहेब ऑब्झर्व करत असतात की मी सारखं त्यांच्या पाठीमागं हे काम राहिलंय, ते काम राहिलंय, विकासाचं हे राहिलंय, मला हा निधी पाहिजे, आमच्या भागातले ते राहिलंय, हा प्रकल्प केलाय याचं उद्घाटन करा, माझ्या इथं गार्डन करायचंय, आपलं प्ले ग्राउंडचं रिझर्वेशन मी डेव्हलप केलंय, असं झालं. हे सगळं सातत्याने जाऊन जाऊन त्यांच्याकडं सर्वेच येतात की बाबा कोण नगरसेवक किती ऍक्टिव्ह आहे. त्या सर्वेप्रमाणे त्यांनी कधी माझ्याशी शेअरच केलं नव्हतं. त्या दिवशी जेव्हा ते आले 5000 लोकांना एकत्र आणणं तशी सोपी गोष्ट नाही आजच्या काळात. माझं कामाची पद्धत अशी की समोरच्या माणसाने काम सांगितलं तर त्याच्या प्रश्नाशी स्वतःला जोडून तो सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि 99% सांगतो की प्रत्येकात यश मिळतं. अपयश येतच नाही, म्हणजे आम्हाला तरी आलं नाही. कोणी प्रश्न घेऊन आलं की त्या प्रश्नाशी स्वतःला जोडायचं की हा प्रश्न मला पडला असता तर आपण काय केलं असतं, समजून घेऊन आपण जर सोडवला तर 100% सोडवतो. त्यामुळे ते साहेब त्या दिवशी असं बोलतो.
आपल्या प्रभागात खूप मोठ्या प्रमाणावर महिला जात आहे. जेवढा आता आपण बघतोय, जेवढी गुन्हेगारी वाढली आहे, जेवढ्या केसेस आपण दररोज बघतो आणि जसे पोलीस प्रशासनाची देखील जबाबदारी आहे, त्यासाठी तुम्ही काय पुढाकार घेता?
विषय असा आहे की महिलाच्या बाबतीत आपल्या प्रभागात विशेष असं आहे की हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेत जवळपास 12,000हून अधिक विद्यार्थिनी शिकतात. त्या विद्यार्थिनी आपल्या कुटुंबातल्याच, इतर काही शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, स्थानिक मुली आहेत, यांच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून आपण आपल्या पोलीस दल असेल, स्थानिक मंडळी असतील, स्थानिक मुलं असतील, यांना एक विशेष मोहीम आपण काही काळ राबवली. तर पोलिसांच्या माध्यमातून आपल्या हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेच्या इथं गस्त वाढवणे, त्या सातत्याने त्यांचे काही प्रश्न असतील तर ते सोडवणे, तिथला रोड मोठा करण्याचं पण कारण तेच होतं. सारखे तिथे ऍक्सिडेंट व्हायचे, लहान लहान मुले तिथनं जाणार, शाळेला जाणार, कॉलेजला जाणार, ती बस एक गेली तर दुसरी गाडी येऊ शकत नव्हती, कित्येकदा ऍक्सिडेंट झाले मुलींचे. फक्त आता आपण रोड पण मोठा करून घेतो. असे अनेक विषय आपण करत असतो. सुदैवाची बाब अशी आहे की आतापर्यंत गेले 10 वर्षात एक सुद्धा स्थानिक मुलाने, Karvenagar वार्डातल्या स्थानिक मुलाने कधीही कुठल्याही मुलीची छेड काढणे असा एक साधा अर्ज देखील, एक कंप्लेंट सुद्धा अशी आतापर्यंत Warje पोलीस स्टेशनला आपल्याला दिसणार नाही.
आता आपण एक छोटा रॅपिड फायर राऊंड खेळा. तुम्हाला मी 5 प्रश्न विचारतो. प्रश्न विचारताच तुम्ही उत्तर देणं अपेक्षित आहे. जर नगरसेवक नसता तर कुठलं क्षेत्र गाजवलं असतं?
व्यवसाय,
भविष्यात नगरसेवक पुन्हा होताल का आमदारकीत?
पक्षच ठरवलं.
राजकीय गुरु कोण?
राजकीय गुरु तसे आमचे अनिल शेवडे होते, आता ते राजकारणातून बाहेर.
समाजकारण की राजकारण?
राजकारण.
Karvenagar मधला असा एक विरोधी पक्ष नेता जो तुम्हाला भाजपमध्ये यायला आवडेल?
अशी परिस्थिती झाली की सगळेच जण भाजपमध्ये आहेत. त्याच्यापेक्षा न आवडेल, न आलेला आवडेल असं विचार लागलं काही दिवसांनी.
सुशीलजी, खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. मला तुमच्याकडनं एक जनतेसाठी थेट संदेश हवा, एक असा संदेश जेणेकरून जनतेला कळेल की तुम्हाला पुढच्या पंचवार्षिकाला काय निवडून आणावं.
संदेश म्हणण्यापेक्षा हा प्रभाग हा माझं कुटुंब आहे आणि याच्यात प्रत्येक माणसाचं काम हे व्हायलाच हवं असा प्रयत्न करणारा नगरसेवक या प्रभागात आहे. तो मी आहे का हे मी सांगणं हे चुकीचं असतं. ते एक माझ्या स्वभावाचा एक दोष आहे की आपणच आपल्याला चांगलं नाही म्हणायचं, ते तर सगळेच म्हणतात, समोरच्याने ठरवायचं असतं. त्यामुळं आपल्या प्रभागातील प्रत्येक काम स्वतःशी जोडून कुटुंबाप्रमाणे सोडवणारा आपल्याला नगरसेवक हवा. नम्रतेने बोलणारा, सातत्याने भेटणारा, अवेलेबल असणारा. हा प्रभागात जसं सामान्य माणसांची म्हणजे वावर जास्त असणारा हा प्रभाग आहे, म्हणजे वस्ती विभाग खूप आहे, सोसायटी आहे, तसंच गुंठेवारी पण भाग आहे. त्यामुळं सर्व स्तरावरची लोक या प्रभागामध्ये राहतात. त्यामुळं त्या सगळ्यांचं आकलन असलेलं आपला नगरसेवक पुन्हा एकदा निवडून नागरिकांनी द्यायला.
तुमचे खरंच खूप आभार की तुम्ही the मराठी पॉडकास्टवर आलात आणि आम्हाला तुम्हाला पॉडकास्टवर बोलायची संधी मिळाली.
Thank you.